तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Hitu Dakhinkar Vlogs. तर आता आम्ही म्हणजे माझ्या मित्राचे पप्पा आहे, तुम्ही बघितलेच असणार, सतीश काका आणि माझा शाळेतला मित्र अभिषेक मेंढे. तर आम्ही आता चाललोय Karnataka, गांगापूर गांगापूर Akkalkot आणि ऑन the way Shirdi वगैरे झालं तर ते सुद्धा करणार आहे. तर ही देवदर्शनची ट्रिप आहे दोन तीन दिवसाची आपली. तर तुम्ही बघत राहा, कसं वाटतं तुम्ही सांगा. मी जास्त काय असं भाचडगिरी करणार नाही आहे, म्हणजे मजाक मस्ती जास्त, हे जे जे चांगलं असेल ते तुम्हाला दाखवत राहील. Stay tune, bye. आणि आम्ही निघालो घरातून दहा वाजता, एक तास झाला असेल आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो. आता आम्ही हायवेला लागलो आणि आमचं स्वागत सुद्धा मस्तपैकी पावसाने केलंय. गेली तीन चार दिवस पाऊस काहीच नव्हता, कडक ऊन होता आणि आज पहाटे पाच सहा वाजल्यापासून जो पाऊस पडतो तो अजून थांबलेला नाहीये. फक्त एवढंच की कमी जास्त होतोय. बाकी आता आपण बघू आपल्याला घोडबंदरला किती ट्रॅफिक वगैरे मिळते. तोपर्यंत करू आपण आपली गाडीत मजा, गाणे बिणे ऐकू. सो गाईज, आम्ही दहाला निघालेलो घरातून, आता पावणे बारा झालेत, म्हणजे जवळजवळ पाऊण तास झाले आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलोय. घोडबंदरपर्यंत एवढी ट्रॅफिक आहे आपला नवघरपासून. तर तुम्ही बघू शकता जे रॉंग साईडनी लोक गेलेत, हे बघा हे कसे जाऊन समोरच्या अडकले. ज्या नवीन नवीन गाड्या पण रॉंग साईडने गेलेत, समोरासमोर डायरेक्ट. अतिशाने लोक, अतिशाने. तिकडचा पण रोड जाम करून टाकला ना काका या लोकांनी,
हा, तो पण बंद गेला.
येणाऱ्या लोकांना पण जाम केला. तर देखा लापरवाही का नतीजा.
काय नाही, पोलिसांनी कामं व्यवस्थित केली ना तर सगळं व्यवस्थित होतं.
हा बघा, समोरून ही येणारी लेन आहे ती पण जाम करून ठेवली ह्या लोकांनी. तर मित्रांनो, तुम्हाला मी दहाला निघालो, मी पावणे बाराला मगाशी तुमच्याशी बोललो आणि आता वाजलेत बारा पाच, म्हणजे पंधरा मिनिटं झाले. आम्हाला हार्डली पाच किलोमीटर, आम्ही पाच किलोमीटर पण जास्त बोलतोय मी, दोन ते तीन किलोमीटर आम्ही कव्हर केलाय.
तीन किलोमीटर आलो.
आता आम्ही आहोत इकडे आपल्या घोडबंदरच्या ब्रिजवरती आणि तुम्हाला मगाशी मी दाखवलं समोरून रॉंग वेने गाड्या टाकलेला, त्यांच्यामुळे ती लाईन बघा अजून पॅक आहे पूर्ण.
डाऊनटाऊन डाऊनटाऊन.
तो नवीन ब्रिज पूर्ण पॅक आहे. आणि आता आम्ही आहोत घोडबंदरच्या ब्रिजवरती. तुम्ही बघा, मी तुम्हाला याच्या पुढचे शॉर्ट्स दाखवतो.
आपण आहोत ट्रॅफिकमध्ये अजून सुद्धा. आपण ट्रॅफिकमधून बाहेर निघून आता मी गुगल मॅपला चेक केलं तर आम्हाला ट्रॅफिक दिसते गायमुख चौपाटीपर्यंत. आता आम्ही पोचतो, ट्रॅफिकमधून बाहेर पडतो आणि भेटतो.
हॅलो
बाय.
हॅलो.
सो गाईज, आता आम्ही आलो कळंबोलीला. कळंबोलीला पोचलो, सी एन जी भरला आणि त्या सी एन जी पंपच्या बाहेरच नाश्ता करायला थांबतो. इथे हॉटेल वरदान म्हणून आहे. सो आता आम्ही थांबलो इकडे हॉटेलला आणि मिसळपाव मागवलाय. तर काकांनी चालू केलंय. काका फुल जोशमध्येच. आमच्या दोघांना आलंय ना अजून, आता ते काय आणतायत.
मिरची दे ना, मिरची द्या.
तर आता आलंय मिसळ. आता मारू आपण ताव आणि निघू डायरेक्ट पुण्याच्या दिशेने एक्सप्रेस वे पकडून. Bye bye. So आता मस्त की झणझणीत मिसळपाव खाल्लाय आणि आता लागतो रो रस्त्याला डायरेक्ट एक्सप्रेस वेला. डायरेक्ट भेटू आपण एक्सप्रेस वे, नाही तर लोणावळ्यामध्ये थांबलो तर काय. तो गाईज, आता आम्ही पुण्याचा टोल नाका क्रॉस केलाय आणि चाललोय हलकं व्हायला. काका हलकं व्हायला. तर आता इथे मस्त की चहा नाश्ता करू.
आता चहा वगैरे पिऊ थोडं.
हा चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ. संध्याकाळी वाजले, किती वाजले? पाच वाजले असतील ना? हा, साडेचार वाजलेत.
हा, साडेचार.
मस्त की फ्रेश होऊ आणि चहा वगैरे घेऊन निघू.
चल मेंढे.
सो गाईज, आता आम्ही मस्तपैकी चहा ब्रेक घेतलाय, चहा पियालोय आणि आता थोडं बाहेर मस्तपैकी एन्जॉय करू, एन्जॉय. हा मुंबई पुणे एक्सप्रेस वे जाय निघायचंय ना. चलो गाईज, मिलता हूँ तुम्हें ऑन the way. आता एक्सप्रेस वे पकडतोय. तिकडून आलो मुंबईवरून, आता सरळ जाणार पुण्या साईडला. तो आता आम्ही एक्सप्रेस वेला लागलोय. मस्त एकदम खाली रस्ता आहे बघा, बघितलं का? यावंच लागतंय.
मुंबई बँगलोर पुणे एक्सप्रेस.
मुंबई बँगलोर पुणे एक्सप्रेस. तर आता आम्ही आलोय लोणी काळभोरला. वाजले किती भेंडे?
सात.
सात वाजलेत आणि आम्ही आता लोणी काळभोरला आलोत. आमचे काका, काका काय बोलता, कसं वाटलं गाडी चालवून?
मजेत.
फुल मजेत ना? एन्जॉय.
खालचं पण दुखतं आणि वरचं पण दुखतंय.
या खाली येऊन. तर काका गेलेत फ्रेश व्हायला. आम्हाला आता काकांचे साडू ते जॉईंट होत आहेत. आता ते किती जण आहेत ते माहीत नाही, एक किंवा दोघं जण असतील. तर ते आले की आम्ही निघू. आता आम्ही त्यांचीच वाट बघतोय. हे आहोत आम्ही लोणीमध्ये.
ही आहे गाडी आणि हा आहे मेंढे. तर भेटू पुढे. आता काळोखोत चाललाय आपलं, जास्त काय दाखवणार नाही. आपण रोड प्रवासच करतोय. सकाळी सहा वाजले, दहा वाजल्यापासून आपण ट्रॅव्हलिंगच करतोय. तर आता बघू कसं काय ते. तो गाईज, आपण कुठे आलोय?
पाटस पाटस
पाटस. तर आता आम्ही आलोय पाटसमध्ये. लोणशीवरून निघाल्यानंतर आम्हाला हा एक आपला भाऊ जॉईन झालाय, तो एक, आणि आपले ते काका, काकांचे साडू <laughs> हे जॉईन झाले.
दौंड पाटस.
आता आपण चाललोय डायरेक्ट गांगापूरला. गांगापूरला जायच्या आधी मेंढरू भाऊ, तुला भूक लागली?
अरे
ह्याला ह्याला भूक लागली म्हणून आम्ही वडापाव खायला थांबलोय.
नुसता वडापाव खातो, नुसता वडापाव खातो,
खातो आणि काय करतो?
पाहतोय.
अरे.
तर करू आता नाश्ता वगैरे, कारण की जेवण डायरेक्ट
माझ्यावरती गेली.
जेवण डायरेक्ट आपण रात्री लेट नाईट करणार आहे. त्यामुळे आपण आता इथे थोडाफार नाश्ता करू, ब्रेकफास्ट करू आणि डायरेक्ट जेवू आणि मग जाऊ दर्शनाला. तो मस्तपैकी आता चहा पिऊन झाले कडक कडक. म्हणजे चहा आवडली तुला?
हा एक.
हा, ज्यूस आहे. तर आता डायरेक्ट आम्ही भेटू थांबल्यावरती. आता झोपतो मस्तपैकी, मागे बसलोय तर.
हा हा एक शॉट टाकलाय.
तर रात्रीचे वाजले किती काका? वाजले दोन.
अरे नाही, सव्वा दोन.
आम्ही अकरा वाजल्यापासून ढाबा शोधतोय जेवायला. घरून अर्धे चपाती भाजी आणलेली, ढाबा मिळाला नाही. शेवटी आम्ही इकडे पेट्रोल पंपला गाडी उभी केले आणि जेवण काढलंय आणि पेट्रोल पंप पण बंद आहे.
पेट्रोल पंप पण बंद आहे.
आणि आम्हाला करत आहे सी एन जी किंवा पेट्रोलची.
तसं गाडीमध्ये आहे पाचशे रुपयाचं पेट्रोल.
काळ खूप आहे इकडं बघ.
किर्र चालू आहे पूर्ण.
रात किड्यांचा आवाज. आता मस्त की जेवतो
हे खा रे बापे, खा.
आणि लागतो रस्त्याला.
नाही नका. अरे खा तुम्ही, खा. सकाळची पण आरती सहाची, बाराची पण आहे दुपारी. विषय तो नाही, तुम्हाला आंघोळ करून दर्शन करायचे.
तो गाई, सकाळचे वाजले साडेपाच, म्हणजे आम्ही ते चारपर्यंत पोचलेलो. तर आम्ही सकाळी चार वाजता इकडे गांगापूरला पोचलो. माझ्या मागे बघू शकतो, इकडे मंदिर आहे असं मागे. तर हा मंदिर आणि इथे आम्ही गाडी लावले आणि इकडे आतमध्ये आम्ही दत्तकृपा लॉज म्हणून आहे, तिथे रूम घेतले फ्रेश वगैरे व्हायला. आंघोळ केली आम्ही. आता आंघोळ करून फ्रेश होऊन चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. सकाळचे वाजले साडेपाच. पटापट दर्शन घेतो आणि येऊन परत रेस्ट करतो, कारण की आज पौर्णिमा असल्यामुळे मंदिरात गर्दी होऊ शकते आणि I think तो सहा वाजता आरती चालू होईल. त्यामुळे आरती चालू व्हायच्या आधी, गर्दी चालू व्हायच्या आधी आम्ही जाऊन दर्शन घेऊन येतो. जर शूट करायला अलाउड असेल तर तुम्हाला मी तोपर्यंत दाखवेल. त्यानंतर आपण आता चहा नाश्ता वगैरे करू, मग दर्शन करू आल्यानंतर. Bye bye.
सो गाईज, आता आम्ही झालोय रेडी आणि चाललोय मंदिरात दर्शनाला. ऑलरेडी व्हाईट व्हाईटम व्हाईट. हा आहे असं समोर मंदिर. तो आम्ही आता आलोय पहाटे सकाळी सहाला, त्यामुळे लाईन काय नाहीये. तर आता जातो खाली, दर्शन घेतो. शूट करायला मिळेल तर तुम्हाला दाखवतो मी शूट.
झोप नाही झाली आमची कोणाचीच.
पण आम्ही आंघोळ करून चाललोय.
डायरेक्ट आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट निघालोय.
हा
आपला घे ना.
नाही, त्यांचं नाही. तो गाईज, आता आम्ही आलोय दर्शन करून, मस्त दर्शन भेटलं आम्हाला, आरती पण मिळाली. तुम्हाला मी थोडेसे जेवढे काही शक्य झाले तेवढे शॉर्ट्स दाखवले मी. आता चालू आहे आमची फोटोग्राफी. म्हणजे कसं वाटलं
एक नंबर भावा, एक नंबर.
भाई, कसं वाटलं दर्शन?
एकदम स्टार्टिंगलाच लागलो आम्ही एकदम आरतीला.
हा, आम्ही घरातून लवकर आंघोळ करून निघाल्यामुळे आम्हाला डायरेक्ट पहिला चान्स होता आरतीचा. मंदिरामध्ये जास्त शूट करायचा येत नव्हतं म्हणून मी केलं नाही. जेवढं काय केलं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. तर आता आम्ही आलोय बाहेर, आता थोडं चहा वगैरे घेतो आणि जाऊन झोपतो थोडा वेळ आणि नंतर परत दुपारी येतो. मग बाहेरून दर्शन घेऊन लगेच जातो. सो आता आमचं झालंय फोटो बिटो काढून, तो आता करते बॅक कॅमेरा ऑन आहे. तर आम्ही आता नाश्ता करायला बसलो इकडे बाजूलाच. मेंदूवडा, पोहा, एकदम ओके, एकदम ओके. ठीक आहे, चल ए चालू कर.
सर्व वाईट वाईट झालं.
तर आता आम्ही आलो मस्त की दर्शन करून मंदिरातून आणि नाश्ता केला आणि इथे ऑफिसमध्ये बसलो, जिकडे आम्ही रूम घेतले ना त्या ऑफिसमध्ये बसलो. तर तिथे आम्हाला एक महाराज मिळालेत, ते आम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहेत. तर आपण त्यांना विचारू, ते आपल्याला सांगतील. तर मला सांगा, ते Sangam चं काय मतलब महत्त्व काय Sangam बद्दल?
दोन नद्याचे Sangam त्याला म्हणतात ते, म्हणजे दोन नद्या म्हणजे भीमा आणि अमरजा ह्या नद्याचे Sangam झाले त्याला Sangam म्हणतात.
हम्म. अच्छा,
तिथं दत्त पा दत्त महाराजांचे पारायण वाचतात, त्यासाठी ते स्थान महत्त्वाचं आहे. त्यानंतर Paduka Gurucharitra वाचतात, त्याला पारायण बी म्हणतात.
पारायण म्हणजे ते Gurucharitra वाचतात ते का? अच्छा, हा पारायण
त्यानंतर इथं निर्गुण Paduka हे मेन स्थान हे पण दत्त महाराजांचे.
ते वाले ना, आणि त्यांना लेप लावल्यानंतर ते तशामध्ये होतात.
हां, तसे. हां,
ओके. आणि अजून?
अजून कलेश्वर, कलेश्वर शनेश्वर म्हणजे पा कौरव पांडवांनी स्थापन केलेले लिंग.
ते तिथं कलेश्वरला आहे.
हम्म.
तिथं दोन्ही आहेत, शनी महाराज पण आहेत, त्याला लागून लिंग पण आहे कलेश्वर, त्याला शनी कलेश्वर म्हणतात.
कलेश्वर. ओके, ठीक आहे. तर असंच म्हणतात की आम्हाला सांगवते की हे जे ह्याने तीन दर्शन सांगितले, जोपर्यंत तीन दर्शन पूर्ण होत नाही तोपर्यंत गांगापूरची तीर्थयात्रा संपन्न होत नाही असं म्हटलं जातं, बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता आपण पण ट्राय करू, बघू कसं होतंय. जर आपल्याला पण तिन्ही दर त्यापैकी आपलं निर्गुण Paduka त्रिमूर्ती दर्शन तर घेता नाही आलं, कारण की आपण लवकर दर्शनाला गेलो आणि ते Paduka मंदिरात नव्हते त्यावेळेला. जर आपल्याला परत एकदा जायचा चान्स मिळाला तर आपण बाहेरून दर्शन घेऊ आणि Sangam ला जायचा सुद्धा प्रयत्न करू. तर चला भेटू. दिगंबरा. तो गाईस आता झाले आरती, आम्ही जातोय भिक्षा मागायला माधवगिरी. तो गाईस इथे अशी प्रथा आहे की आरती झाल्यानंतर माधवगिरी म्हणजे भिक्षा दिली जाते. आपण भिक्षा मागायची, इकडचे स्थायिक गावातले लोक आहेत ते काही ना काहीतरी आपल्याला खायला देतात. जसं तुम्ही बघितलं तसं आम्ही जाऊन भिक्षा माधवगिरी मागितली आणि खाल्लं प्रसाद म्हणून. धन्यवाद. तुम्ही बघितलं असाल आम्ही माधवगिरी म्हणजेच भिक्षा मागून आमचं पोट भरलं. तिकडचे स्थानिक लोकांनी जे जेवण वाटतात किंवा ज्यांना वाटायची इच्छा आहे ते काही ना काही शेंगदाणे म्हणा, बर्फी म्हणा, कोणी केले वाटले तर कोणी शिरा, काही ना काहीतरी प्रत्येकाने जे जे होईल तसं वाटलंय ते आम्ही खाल्लं. आणि आता आम्ही चाललोय Sangam वरती, जिकडे भीमा आणि मी एक आमज म्हणून नदी आहे, मला नक्की माहीत नाही, मी लिहितो नाही इथे, तर त्या नदीचा Sangam आहे तिकडे चाललोय. तिथे असं बोलतात की Dattaguru ंच्या ओरिजिनल Paduka म्हणजे मूळ Paduka तिकडे होत्या, नंतर गावाने या गावची भरभराट होण्यासाठी Paduka उचलून इकडे आणल्या. खरं म्हणजे तिकडेच आहे. आणि जे आपण काही पिक्चरमध्ये या कुठे बघितले म्हणजे जिकडे Gurucharitra पारायण होतं ते तिकडे संगमावरती होतं, तेही सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर आता आपण आहोत गाडीमध्ये. जसं उतरू तसं मी परत एकदा कॅमेरा चालू करतो आणि तुमच्याशी बोलतो. तोपर्यंत enjoy the road. So guys, आता आलो आम्ही संगमावर. भीमा आणि अम अमरजा नदीचा Sangam आहे हा समोर. तर आता आम्ही इकडे संगमावर आल्यावरती परत आम्हाला महाप्रसाद मिळाला. मस्त प्रसाद खाल्ला आणि आता चाललोय संगमावरती. हा समोरच आहे. आणि इकडे पारायण मंदिर, तिथे आपण खालून हात पाय धुवून जाऊया.
आंघोळ करायची असते पण हातपाय तोंड धुवे आता सध्या.
हा गाईज, हे जे आता आपण बघितलं ते पारायण हॉल आहे. म्हणजे इकडे श्री गुरुदत्तांचं चरित्र वाचलं जातं. तर आता आपलं झालंय संगमचं पण बघून. आता आपण जाऊ दुसरा स्पॉट, म्हणजे आपण हा तो तुम्हाला मी आता दाखवला तो पारायण, Gurucharitra चं इकडे पारायण केलं जातं. तो पारायणचा हॉल आहे हा औदुंबर वृक्ष. आणि आता आपण चाललोय गाडीकडे. तर आता आम्ही गांगापूरवरून निघाल्यावरती पहिला स्टॉप घेतलाय Karnataka बॉर्डर क्रॉस केल्यानंतर. आणि आता चहासाठी थांबलोय.
फोन गेला फॅन्सरनी टाटा केलं त्याने.
नाही खास नाही एवढी, थंड आहे है ना, नरम आहे, आता कुरकुरीत लागत नाहीये. नका येऊ इकडे. <laughs> बोल, फ्री देतेस की टाकू व्हिडिओ. चहा पण गरम येते का बघू, नाही फ्रीज मध्ये देतील. सो दुधानी दुधनी दुधनीमध्ये आम्ही दुधनीमध्ये आम्ही आता थांबलेलो.
दुधनी दुधनी
तिथून आता चहा नाश्त्याचा ब्रेक झालाय. आता डायरेक्ट पोचणार किती, एक अर्धा पाऊण तासात, अर्धा पाऊण तासात अक्कलकोटला डायरेक्ट. बोला Swami समर्थ महाराज की.
अक्कलकोटला गेले ना.
तर आता वाजले संध्याकाळचे चार आणि आम्ही Akkalkot मध्ये पोचलोय. हा जी सर्व दिसतोय तो पार्किंग एरिया आहे. तर आता चेंज वगैरे केलंय. हा पण गेलेला फ्रेश व्हायला अभिभाऊ. तर चेंज केलंय. आता जातो मंदिरामध्ये, दर्शन घेतो, फोटोज बिटोज काढतो आणि मग आजूबाजूचे छोटे मंदिर फिरता तर ते फिरू आणि निघू घरच्या दिशेने. तर आता जाऊ मंदिरामध्ये, बघू कसं काय होतंय. तर तर झालोय आम्ही रेडी आणि चाललोय मठामध्ये.
आम्ही नाही गेले कामात.
काय का काकांचे पाय कंटिन्यू येताना सोळा सोळा तास असेल ना, तेरा चौदा सतरा तास कंटिन्यू ड्रायव्हिंग केले. सी एन जी भरायला थांबलोय, तेवढीच गाडी थांबली, त्या व्यतिरिक्त गाडी थांबलेली नाही आहे. आणि आता पण ते जाताना डायरेक्ट इथून मुंबई. बघू आता चाललोय मठामध्ये, non stop one man show आमचे काका.
नॉनस्टॉप.
तर आम्ही आलो आता मंदिरातून, प्रसाद वगैरे घेतलाय, मूर्ती घेतले बहिणीला, मित्राला त्याच्या गाडीसाठी ते रिंग घेतले. आणि आता अजून एक आमचे काका आहेत सोबत, त्यांनी अगोदर स्वामींची मूर्ती घेतलेली, त्यासाठी आपण गादी आणायला आलोय, गादी. तर ती घेऊ आणि जाऊ गाडीच्या इकडे. तर गाईस आता झाले संध्याकाळ, आम्ही निघालो Akkalkot मधून, आता निघतोय घरी जायला. पुढे काय इंटरेस्टिंग झालं तर दाखवेल, नाहीतर हा आजचा तुम्हाला व्लॉग गांगापूर आणि Akkalkot चा जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद.